Kagal vidhansabha मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटना आपला उमेदवार देऊन लावणार आपली ताकद. राजकारणाचं विद्यापीठ समजलेल्या कागलमधून अनेक राजकीय घडामोडींना वेग येतोय. काल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा निवडक कार्यकर्त्यांचा मेळावा गोरंबे येथे पार पडला. मागच्या आठवड्यातच राजे समरजित घाटगे यांनी शरद पवार यांचा आशीर्वाद घेत तुतारी हातात घेतली आणि मुश्रीफांना मोठा धक्का दिला. जी निवडणूक एकाकी होणार असं वाटत होतं त्या ठिकाणी मुश्रीफांच्या समोर मोठं आव्हान राजे समरजित घाटगे यांनी उभं करून ठेवलंय. यातच माजी खासदार संजयदादा मंडलिक यांचे सुपुत्र ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक हे देखील शिंदे गटातून विधानसभेवरती तिकीट मागण्याच्या तयारीत दिसताना आणि तिकीट मिळेल अशा अपेक्षा दिसते आहे. त्यातच काल गोरंबे येथील वाघजाई मंदिर या ठिकाणी माजी खासदार राजू शेटटी यांच्या माध्यमातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा निवडक कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये एकमुखाने असं जाहीर करण्यात आलं की यावर्षी कागल विधानसभा मतदारसंघातील जी जागा आहे ते आपण लढवायची, हिमतीने लढवायची आणि ती जिंकण्यासाठी अतोनात प्रयत्न करायचे, अशा पद्धतीनं निर्धार या मेळाव्यात करण्यात आलेला आहे. नेहमीप्रमाणे कागल विधानसभा मतदारसंघातील ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत याच्यातून संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष पुन्हा एकदा कागल विधानसभा मतदारसंघाकडे लागून राहणार आहे हे निश्चित झालं आहे. याच ठिकाणी कुणाची ताकद किती लागणार आणि कोण बाजी मारणार हा येणारा काळच आपल्या सर्वांना सांगणार आहे. पण या वेळेला अशी परिस्थिती दिसते की येणारी विधानसभा निवडणूक नामदार हसन मुश्रीफ यांना धोक्याची घंटा वाजवताना दिसते आहे. कागल विधानसभेचा कोण असेल दोन हजार चोवीसचा आमदार हे आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन ताज्या घडामोडींसाठी news great Maharashtra channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Channel news great Maharashtra.